वाहतूक नियम अधिक चांगले आणि सोयीस्कर करण्यासाठी राज्य सरकारने फास्टॅग नियमांमध्ये बदल करण्याचा निर्णय घेतलाय. मिळालेल्या माहितीनुसार फास्टॅगशी संबंधित नवीन नियम एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून लागू करण्यात येणार आहेत. सरकारच्या या नवीन नियमांनुसार सर्व वाहनांवर फास्टॅग बसवणे बंधनकारक करण्यात आले आहे. या नवीन नियमामुळे इंधन आणि वेळेची बचत होईल. या नवीन नियमानुसार ज्या वाहनांवर फास्टॅग नसेल त्यांना दुप्पट टोल भरावा लागणार आहे. राज्य सरकारच्या या नियमानुसार वाहन चालकांना फास्टॅग वापरणे अनिवार्य केले आहे, अन्यथा त्यांना दंड भरावा लागेल. हे नियम सर्व खाजगी आणि व्यावसायिक वाहनांना लागू असतील. तसेच नॅशनल पेमेंट्स कॉर्पोरेशन ऑफ इंडियाने अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी एक नियम लागू केला होता. या नियमानुसार सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून टोल प्लाझावर टॅग रीड करण्यापूर्वी साठ मिनिटांपेक्षा जास्त काळ टॅग ब्लॅकलिस्ट केला गेला असेल तर अथवा रीड केल्यानंतर किमान दहा मिनिटांसाठी टॅग ब्लॅकलिस्टमध्ये टाकल्यास पैसे दिले जाणार नाही. या नवीन नियमामुळे युजर्सला फास्टॅग स्थिती दुरुस्त करण्यासाठी सत्तर मिनिटांचा कालावधी मिळणार आहे. या नवीन नियमामुळे टोलनाक्यावर ब्लॅकलिस्टेड फास्टॅगचा शेवटच्या क्षणी रिचार्ज केल्याने तुमचे नुकसान होणार आहे. म्हणजेच जर तुम्ही टोलवर पोहोचता तेव्हा तुमचा फास्टॅग आधीच ब्लॅकलिस्ट केलेला असेल तर लगेच रिचार्ज केल्याने पैसे मिळणार नाहीत. तर फास्टॅग ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्ही पद्धतीने मिळतो. आर टी ओ ऑफिस, सेवा केंद्र, वाहतूक केंद्र आणि काही निवडक पेट्रोल पंपांवर तर काही बँकांमध्ये फास्टॅग उपलब्ध करून दिले जातात. जर तुम्ही नवीन कार खरेदी केली असेल तर कारवर अगोदरच फास्टॅग इन्स्टॉल केलेले असते. तुम्हाला फक्त त्याचा रिचार्ज करावा लागतो. फास्टॅग खराब झाला असेल तर भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण म्हणजेच एन एच ए आयद्वारे स्थापन केलेल्या विक्री केंद्रांमधून फास्टॅग स्टिकर खरेदी करावा लागेल. तसेच माय फास्टॅग ॲप डाउनलोड करून फास्टॅग सक्रिय करू शकता. याशिवाय तुम्ही टोल प्लाझा येथील विक्री केंद्रातून बनवलेला फास्टॅगही घेऊ शकता. या व्यतिरिक्त बँकेतूनही फास्टॅग खरेदी करता येऊ शकतो. त्यासाठी तुम्हाला बँकेच्या वेबसाईटवर जाऊन फास्टॅगची विनंती करावी लागेल. परंतु तुम्ही हे फक्त ऑनलाईन खरेदी करू शकता. ऑनलाईन शॉपिंग साईट्सवरही फास्टॅग खरेदी करू शकता. यू पी आय ॲप्स वापरत असाल तर तेथूनही खरेदी करू शकता. फास्टॅग खरेदी करण्यासाठी तुम्हाला चारशे ते पाचशे रुपये खर्च करावे लागतील. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.